बातम्या आहेत बाप्पाच्या विसर्जनाच्या. मुंबईच्या लालबागच्या राजाचं गिरगाव चौपाटीवरती अरबी समुद्रात आज सकाळी सकाळीच Visarjan करण्यात आलं. तर तिकडे पुण्यात देखील दगडूशेठ गणपती बाप्पाला पुणेकरांनी भावपूर्ण निरोप दिलाय. लालबागच्या राजाची मिरवणूक तब्बल एकवीस तास सुरू होती. तर रात्री उशिरा प्रस्थान ठेवलेल्या दगडूशेठ गणपतीची मिरवणूक पुणेकरांनी अनेक तास अनुभवली. त्याआधी गुलालाची उधळण आणि भक्तांच्या जल्लो जल्लोषात मुंबई पुण्यामध्ये बाप्पाला निरोप देण्यात आला. लालबागच्या राजाला भक्तांनी भावपूर्ण वातावरणात निरोप दिला आणि याबद्दल अधिक सांगतोय आमचा प्रतिनिधी वैभव परब.
तब्बल वीस तासानंतर Lalbagcha Raja आहे तो गिरगाव चौपाटीवर आलेला आहे आणि लालबागच्या राजाचा Visarjan सोहळा आहे तो देखील सुरू झालेला आहे. गिरगाव चौपाटीमध्ये जवळपास वीस ते पंचवीसहून अधिक नौका आहेत ते या लालबागच्या राजाला सलामी देण्यासाठी समुद्रात गेलेले आहे आणि यंदाचं जे Visarjan आहे ते हायटेक Visarjan म्हटलं जात आहे. तराफ्यावर गणपती बाप्पाला लालबागच्या राजाला बसवण्यात आलेला आहे. नेहमी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती बोटीतून काहीशा अंतरावर गेल्यानंतर खाली पाडली जाते, पण यंदा मात्र असं काही होणार नाहीये. हायड्रोलिक क्रेनच्या पद्धतीने गणपती बाप्पाचं लालबागच्या राजाचा Visarjan सोहळा ह्यावेळी रंगणार आहे आणि ह्या याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी गिरगाव चौपाटीचा हा सकाळचा संपूर्ण परिसर आहे तो गणेश भक्तांनी फुललेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो की किती मोठ्या संख्येने इकडे गणेश भक्त आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात संपूर्ण गिरगाव चौपाटी आहे ती दुमदुमलेली आपल्याला पाहायला मिळते आणि जवळपास वीस तासानंतर आहे तो Lalbagcha Raja आहे तो विसर्जनासाठी इकडे गिरगाव चौपाटीवर दाखल झालेला आहे आणि Visarjan सोहळा देखील इकडे पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास सर्व भक्त मंडळी आहेत ती आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी जवळपास वीस तास देखील याच बाप्पासोबत होते आणि बाप्पाला निरोप देत आहेत. कॅमेरा पर्सन रुपेश शेलारसह वैभव परब, ABP MAJHA, Mumbai.
तेव्हा तब्बल एकवीस तासांच्या मिरवणुकी मिरवणुकीनंतर लालबागच्या राजाला शेवटचा निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा दिल्या गेल्या आणि जे कोळी बांधव आहेत त्यांनी बोटीतून बाप्पाला सलामी दिली आणि त्यानंतर या खास तराफ्यातून बाप्पाचं अरबी समुद्रात Visarjan करण्यात आलं. लालबागच्या राजाची ही दृश्य. तब्बल दहा दिवस भाविकांचा पाहुणचार घेतल्यानंतर बाप्पा आपल्या गावाकडे निघाले. त्यानंतर जी मोठमोठी गणेश मंडळं आहेत मुंबईतली ती एक एक करून काल सकाळीच हे सगळे बाप्पा गावी जाण्यासाठी निघाले. सुरुवातीला मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा राजा बाहेर पडला आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं देखील आज Visarjan झालंय.
यावेळी अनेक बोटींनी लालबागच्या राजाला सलामी दिली भावपूर्ण आणि त्यानंतर बाप्पांचं अरबी समुद्रात Visarjan करण्यात आलं. यावेळी समुद्र किनाऱ्यावरती हजारो भाविकही उपस्थित होते.